टाकळीवाडी येथील बस स्थानक चौक बनला धोकादायक, रस्त्याच्या दोन्ही बाजूला पांढरे पट्टे व झेब्रा क्रॉसिंग मारणं गरजेचं. टाकळीवाडी येथील बस स्थानक चौक अत्यंत धोकादायक बनला असून कुरुंदवाड सैनिक टाकळीसह दानवाड येथील रस्ते या ठिकाणी येऊन मिळालेले आहेत. यामुळे या ठिकाणी वाहतुकीची वर्दळ आहे. अपघात होऊ नयेत म्हणून रस्त्याच्या दोन्ही बाजूनी पांढरे पट्टे व झेब्रा क्रॉसिंग मारणं गरजेचं बनलं आहे.
येथील बसस्थानक चौक परिसरात चारही बाजूने रस्ते असल्यानं चारचाकी वाहनांची मोठी वर्दळ असते. या ठिकाणी अपघात होऊ नयेत म्हणून चौकातील रस्त्यावर पांढरे पट्टे व झेब्रा क्रॉसिंग मारणं गरजेचं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ या ठिकाणी पांढरे पट्टे व झेब्रा क्रॉसिंग मारून होणारी जीवितहानी टाळावी, असं मत परिसरातील वाहनधारकांसह ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, टाकळीवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.